नवरात्र उत्सवादरम्यान अहिंदू नागरिकांनी गरब्याच्या मंडपात प्रवेश घेऊ नये यासाठी भाजपाच्या एका जिल्हाध्यक्षांनी अजब सल्ला दिलाय. इंदूर जिल्ह्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष चिंटू वर्मा यांनी गोमूत्र प्राशनाचा दिलेला सल्ला सध्या व्हिडिओच्या माध्यमातून सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नेमकं असं चिंटू वर्मा म्हणाले काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. गणेशोत्सव झाल्यानंतर आता नवरात्रीच्या उत्सवाची आतुरतेने वाट पाहिली जाते. देशभरात विविध ठिकाणी नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे. गेल्या काही वर्षांपासून गरब्याच्या ठिकाणी फक्त हिंदूंना प्रवेश देण्यावरून एक वेगळा वाद निर्माण होतोय. अनेकांनी याबाबत विविध उपाययोजना सुद्धा सुचवल्यात. मात्र आता मध्य प्रदेशमधील इंदूर जिल्ह्याचे भाजपा जिल्हाध्यक्ष चिंटू वर्मा यांनी नवरात्र उत्सवामध्ये अहिंदू नागरिक गरब्याच्या मंडपात येऊ नयेत यासाठी एक अजबच सल्ला दिल्याचं समजतंय. गरबा आयोजकांनी गरब्याच्या मंडपात येणाऱ्यांना गोमूत्र प्राशन करण्यास द्यावे असं ते म्हणाले. माध्यमांशी बोलताना चिंटू वर्मा असंही म्हणाले की जे हिंदू असतील त्यांची गोमूत्र प्राशन करण्यास कोणतीही हरकत नसेल. पीटीआयच्या हवाल्याने लोकसत्ताने दिलेल्या बातमीनुसार चिंटू वर्मा असं म्हणाले की गरब्याचे आयोजन करणाऱ्यांना आम्ही आवाहन केले की त्यांनी गरब्याच्या मंडपात प्रवेश करणारे हिंदूच आहेत का याची खातरजमा केली पाहिजे. त्यासाठी त्यांनी मंडपात येणाऱ्यांना गोमूत्र प्राशन करण्यास दिलं पाहिजे. आता हे सगळं करण्यामागे तुमचा नेमका विचार काय असा प्रश्न जेव्हा चिंटू वर्मांना विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले, काही वेळा भलतेच लोक गरब्याच्या ठिकाणी येऊन गर्दी करतात, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा होतात. आधार कार्डाच्या माध्यमातून त्यांची ओळख पटवावी तर काही जण आधार कार्ड सुद्धा एडिट करतात, त्यामुळे कोण हिंदू आहे कोण नाही आहे याचा तपास आम्ही कसा करणार? गोमूत्र पिण्याची जर सक्ती केली तर यातूनच कोण हिंदू आहे आणि कोण नाही आहे हे समोर येईल. जी व्यक्ती हिंदू असेल ती कधीही गोमूत्र प्राशनासाठी नकार देणारच नाही. दरम्यान वर्मा यांच्या या मागणीवर काँग्रेसने जोरदार टीका केली आहे. भाजपाकडून समाजात ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोपही काँग्रेसने केलाय. मध्य प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते नीलभ शुक्ला यांनी याविषयी पीटीआयला दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलंय की गायींच्या निवारा केंद्राची दुर्दशा झाली आहे, मात्र भाजपाचे नेते या विषयावर बोलायला तयार नाहीयेत. त्यांना फक्त गोमूत्राचं राजकारण करायचंय. भाजपाकडून गोमूत्र प्राशन करण्याची मागणी पुढे आल्यामुळे समाजात ध्रुवीकरण आणखी वाढणार आहे. खरं तर आधी भाजपाच्या नेत्यांनीच गोमूत्र प्यावं आणि गरब्याच्या मंडपात प्रवेश करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करावा.
शुक्ला यांचं हे आवाहन आणि चिंटू वर्मा यांची प्रतिक्रिया याविषयीचं आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksatta लाईव्हला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.